काका, पहिले तुमचा परिचय सांगा तुमचा.
मी निवृत्ती नामदेवराव हजारे, मुक्काम कोपरा जानकर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
माझं हे चार एकर क्षेत्र आहे.
हा हा हा.
त्याच्यामध्ये दोन एकर संत्र्याची लागवड केलेली आहे आणि दोन एकर मी संकेत वाण एकशे अकरा हे लागवड केली.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि या पराठीला मी पाच बाय एकमध्ये लागवड केली, पण हिला सहा बा सहा बाय एकमध्ये किंवा सहा बाय दोनमध्ये लागवड करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, तर मी पाच बाय एकमध्ये केली. आता माझी तिसरी वेचणी झालेली आहे आणि दोन याच्यामध्ये बा वीस क्विंटल सदतीस किलो कापूस निघाला दोन एकरामध्ये.
हा हा हा. हा हा हा.
आणि आता हे तिसरी वेचणी चालू आहे आणि बोंड भरपूर आहे अजूनही, पण थंडावले आहे.
हम्म, हम्म.
तर आता हा सहा क्विंटलचा वेचा निघन असं कल्पना आहे आणि निघतेच सहा क्विंटल वेचा.
हम्म. मला सांगा एक अं, काका, यावर्षी म्हणजे खूप पाणी झालं की म्हणजे खूप लोकांचं म्हणजे जमीन भारी असल्यामुळे नुकसान झालं.
हां, हो हो हो, भारी आहे माझी जमीन.
तुमची सुद्धा जमीन भारी आहे, पण तुम्ही जे नाथ संकेत हे वाण लावलं, तुम्हाला आनंद वाटला का या वाणाबद्दल?
नाही नाही, आनंद म्हणजे आता तर कापूस निघून गेला, अजूनही माझा प पंधरा क्विंटल कापूस निघण्याची शक्यता आहे या शेतामध्ये.
हम्म, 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 हम्म.
पण आता हे थंडी आहे, ऊन नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे कापूस फुट फुटण कमी होऊन राहिली उन्हामुळे.
थंडी आज आज नऊ डिसेंबर असल्यामुळे थंडीच. हम्म, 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 हम्म.
आता हा जाईल कमीत कमी फेब्रुवारी महिन्यापर्यंत कापूस जाईल हा.
हा हा हा.
फेब्रुवारी महिन्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल, चाळीस क्विंटल कापूस देऊन जाईन हे पयाटी.
एक म्हणजे दोन एकरात चाळीस क्विंटल कापूस निघून जाईल.
चाळीस क्विंटल देऊन जाईन, देऊन जाईन, शंभर टक्के देईल हे.
तुम्हाला वेचणीला कसा वाटला कापूस?
वेचणीला तर एक नंबर वाचला. बाया आहे माझ्याकडे वेचणीला, त्यांनी तर काही कधी मला म्हणलं नाही का किडी काय असं आहे तसं आहे, काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
वेचणीला एकदम व्यवस्थित कापूस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे जे वाण आहे, या वाणाचं एक वैशिष्ट्य आहे का याच्यावर एवढी प्रतिकारशक्ती आहे का रोगाला कोण्याच बळी पडत नाही. एवढा पाऊस येऊनही कोण्या रोगाला बळी नाही पडली.
हम्म, हम्म, हम्म.
मावा, तुरडा, तुडतुडा याला याला फक्त खताची व्यवस्थापन चांगली पाहिजे, खत भरपूर देणं पाहिजे, तीन चार डोस पाहिजे खताचे, आणि उत्पन्न शंभर टक्के येते हे नक्की.
हम्म, हम्म.
आणि मी दोन एकर लावलो, पुढच्या वर्षी मी सहा एकर सहा बाय दोनमध्ये लावायच्या विचारात आहे.
हम्म. हा अनुभव आहे अं, निवृत्ती भाऊचा, कारण की यांनी मागे आम्ही जवळपास दोन महिन्या पहिले सुद्धा व्हिडिओ घेतला, या प्लॉटमध्ये शेतातच होतो.
हो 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 हो.
कारण की काय आहे, शेतकऱ्याला उत्पन्न सुद्धा किती होत आहे ते आम्हा- आम्हाला अं, माहीत असायला पाहिजे.
हम्म.
कारण की आम्ही समोरच्या शेतकऱ्याला सांगलं पाहिजे बाबा अं, हजारे काकाला एवढं उत्पन्न आलं.
हो हो हो. हं, हं, हं.
तर आता तुमचा हल्ली एका एकरामध्ये दहा क्विंटल कापूस निघाला आहे. अजून तुमचा हा अजून आज नऊ डिसेंबर आहे, अजूनही बोंड आहे, जवळपास पंचवीस तीस बोंड आहे.
आता अजून सहा सहा क्विंटलची बेचणी झाली आहे माझ्यावाली, म्हणजे सव्वीस क्विंटल सदतीस किलो कापूस होईल.
आतापर्यंत सव्वीस क्विंटल कापूस निघाला आहे दोन एकरामध्ये.
हो, सव्वीस क्विंटल दोन एकरामध्ये.
खूप चांगलं उत्पन्न येत आहे दादा तुम्हाला.
हां, आणि अजूनही माझ्यावाला दहा पंधरा क्विंटलची बोंड आहे याला.
हम्म, हम्म, हम्म.
खाली मी पाणी द्यायच्या विचारात आहे, पण खाली बोंडाची संख्या भरपूर असल्यामुळे पाणी देऊ शकत नाही.
नाही नाही नाही, बोंड पाणी नाही देऊ शकत तुम्ही.
हां हां.
अं, धन्यवाद दादा हजारे काका, तुम्ही असंच आमच्या सोबत राहा नाथ बाबाजी सर सोबत.
नमस्कार. नाही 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 आहे ती व्हेरायटीच एक नंबर आहे. ते व्हेरायटीबद्दल काही वांधा नाही आहे.
हम्म.
कोणी कास्तकारांनी ला लावायला काही हरकत नाही आहे. फक्त आपल्या जमिनीचा सुया, मात्र सुया याला सहा बाय दोनमध्येच लागवड करा, पाच बाय एकमध्ये नाही किंवा पाच बायमध्ये नाही लागवड करू नका.
मो सहा बाय दोनचा सव्वा अंतर. हम्म, हम्म.
कारण ही पराठी एवढी डांगाड पराठी आहे का ही दाटते आणि हिला चालूच राहते, फ्लॅश येणं चालूच राहते, बोंड येणं चालूच राहते.
हम्म, हम्म. हिला बोंड साईज मिडियम आहे, पण बोंडाची संख्या खूप लागते तिला.
हे हां हे बा, आता हे सत्तर ऐंशी बोंड फुटलेले आहे आणि अजूनही बोंड आहे याला बघा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि खाली ब्रांचेस आहे, त्या ब्रांचेसलाही बोंड आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, भरपूर बोंड आहे, बोंड भरपूर येतात.
हो. हम्म.
लेकूरवाई व्हेरायटी आहे हे, तुम्हाला सांगतो.
तुम्ही समाधानी आहे ना?
हो हो हो, शंभर टक्के समाधानी आहे.
ओके.